पुण्यात चाललंय काय? अजित पवारांकडून गुंडांना उमेदवारी, खरातांचं नाव पुढे करून दादांची पळवाट. पुण्यामध्ये निवडणुकीत गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना उमेदवारी दिल्याचा आरोप ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर होत आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात कोल्हापूरच्या तुरुंगात असलेल्या लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर या दोघींना तसेच कुख्यात गुंड गजा मारणेच्या पत्नी जयश्री मारणे यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून एबी फॉर्म देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या तिघी घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत आणि या आरोपांवर पत्रकार परिषदेत उत्तर देताना अजित पवारांनी मात्र अंग झटकलंय. आम्ही Republican Party of India Sachin Kharat गट यांच्यासोबत युती केली असून त्यांना काही जागा सोडलेल्या आहेत, त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची याचा निर्णय त्यांचा असल्याचं अजितदादांनी म्हटलेलं आहे. मात्र कोणत्या जागा खरात गटाला दिल्या आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. अजित पवारांच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादीचे एबी फॉर्म खरात गटाने वाटले का असा प्रश्न उपस्थित होतो आहे.
जास्तीचे एबी फॉर्म त्यांच्याकडून जवळपास सत्तर एबी फॉर्म वाटण्यात आले.
ठीक आहे, त्या संदर्भामध्ये कालच छाननी झालेली आहे, त्याच्यामुळं एक, एक उशिरापर्यंत छाननी चाललेली होती सगळीकडंच. एकदा त्यातली यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्येक प्रभागात प्रत्येक अ ब क ड त्याच्यामध्ये कुणाकुणाचे किती अर्ज आलेले आहेत ते पाहिले जातील आणि त्याच्यातून काही जे काही आमचं ठरलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त गेले असतील तर ते मागे घेण्यात येतील, असा काही मार्ग आम्ही काढू.
दादा, असं पहिल्यांदाच होतंय की सगळ्या पक्षांकडून उमेदवारांच्या यादी जाहीर करण्यात आली आली नाही, थेट एबी फॉर्म
दादा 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 गुन्हेगारांना उमेदवारी तुम्ही दिली असा आरोप होतोय खरं तर. दादा.
एक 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 मिनिट, असं नाहीये.
शेवटच्या क्षणी अशा पद्धतीने सगळं दिसलं सर.
आपण नेहमी तसं म्हणतात, तुम्ही आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका आठवा. आमची R P I Republican Party of India Sachin Kharat यांच्याबरोबर युती झालेली आहे आणि काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत. मी त्याच्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपण मीडियाने कालपासून काय चालवलं हे मी मी पण पाहिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माझी कामाची पद्धत त्या ठिकाणी माहिती आहे, परंतु ज्यांच्याबरोबर आम्ही युती करतो त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी तिथं त्या जागा कुणाला द्याव्यात, काय द्याव्यात, कारण आम्ही तुम्ही पत्रकार मित्रांनी पण बघितलं, शेवटच्या क्षणापर्यंत तीन वाजेपर्यंत हा एबी फॉर्म घेऊन जायचा, तो एबी फॉर्म घेऊन जायचा, ह्याला नाकारलं जायचं, त्याला नाकारलं की तो दुसरीकडे जायचा, एवढं सगळं गोंधळाचं वातावरण त्यावेळेस निर्माण झालेलं होतं आणि त्याच्यात काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत, डबल एबी फॉर्म, नाराजी, काही फारच त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी दाखवलंच आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय काय घडले.
निष्ठा निष्ठावंतांनी.
Bureau report, S B N Marathi, Pune.